अतिवृष्टीमुळे आठवडाभरात जिल्ह्यातील महागाव तालुक्यामध्ये एकाच गावात दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. दरम्यान माजी मंत्री अनिल देशमुख यांनी कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केले. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतपिके संपूर्णतः खरडून गेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात शेतमालाचे नुकसान झाल्याने यवतमाळच्या महागाव तालुक्यातील दहीसावळी गावातील दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपविली. मात्र शासन प्रशासनातील अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याच्या घरी भेट देखील दिली नाही. अखेर आज माजी मंत्री अनिल देशमुख यांनी महागाव तालुक्यातील दहीसावळी येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन करीत उमरखेड तालुक्यातील शेतपिकाची पाहणी करून शेतकऱ्यांना सरसकट मदत देऊन सातबारा कोरा करण्याची मागणी माजी मंत्री अनिल देशमुख यांनी केली आहे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चालू आहे. जवळजवळ एक महिन्यापासून सातत्याने पाऊस चालू आहे. ते आपण पीक पाहिलं ना, हळदीचं पीक आहे पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे, सोयाबीन पाण्यामध्ये आहे, कापूस पाण्यामध्ये आहे, हळदीचं पीक पाण्यामध्ये आहे. त्याच्यामुळे शेतकरी अतिशय अडचणीत आला आहे. आता सर्वे वगैरे करून मला वाटते काही फायदा नाही. आता सरसकट राज्य शासनाने सरसकट मदत केल्याशिवाय सरकार हे जे शेतकरी आहे हे अडचणीतून बाहेर निघणार नाही. मोठ्या प्रमाणात आता दही दहीगावमध्ये दोन आत्महत्या केल्या एकाच गावामध्ये. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली पाहिजे, बरोबर आहे का नाही? कर्जमाफी झाल्याशिवाय कर्जमाफी झाल्याशिवाय शेतकऱ्यांवरचं जेवढं मोठं कर्ज आहे ते माफ होणार नाही. कर्जमाफी झाली पाहिजे तेव्हा शेतकरी थोडा अडचणीतून बाहेर निघेल आणि शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे यांची मागणी आहे.